या आजीचा मणका या ठिकाणी सरकलेला आहे. ले?
मणका ह्याच गेलेला आहे कामातून.
कामातून गेला, हा.
कामातून म्हणजे आता पंधरा बराचसा म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षापासून तो त्रास आहे.
बराचसा सरकलेला आहे एल फोर आणि बरोबर.
पण पंधरा दिवसामध्ये काय झालं, उभं राहिल्यानंतर चालायला लागलं आणि चालता चालता हा पाय वाकडा प- पडला.
हं.
पडल्यानंतर तो पाय उचलेनासा झाला आणि चक्कर यायला लागली.
बरं.
ते हॉस्पिटल दाखवलं तर त्यांनी डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं.
अच्छा.
शेवटचा पर्याय ऑपरेशन.
ऑपरेशन करायचं.
अगदी ते म्हणे ते निसटलेलं त्यांनी दाखवलं की ते स्क्रू लावणार म्हटले आणि तो पॅक करणार.
हा, बरोबर. सरकलेलं.
आता सोमवारी ते अपॉइंटमेंट घ्यायचे होते, म्हणून मग मी आधी तुमचं पाहिलं होतं युट्यूबवर.
हं, हं. कुठून आले तुम्ही?
पुण्यावर.
पुन्हा हा पाय मी आता वर केला तर कुठं दुखतंय?
आई गो.
कुठलं? असं केलं तर कुठं दुखतंय?
हेच.
आता तुमचं दोन मणक्यांमधली गादी सरकली होती आणि मणका पण सरकून जायला होता. तुम्ही बोलत होते की ऑपरेशन करायचं होतं आपल्याला. आता काय वाटतंय तुम्हाला?
आता मला जवळजवळ ऐंशी टक्के बरं वाटतंय.
ऐंशी टक्के बरोबर?
आता, हो.
अच्छा. म्हणजे तुम्हाला सोमवारी काय अपॉइंटमेंट?
खरंच वाटतं. हं. सोमवारी अपॉइंटमेंट होती. मग ते पण असं झालं की मागच्या सोमवारी आम्ही गेलो हॉस्पिटलला, कारण हा पाय उचलत नव्हता आणि जागेवरती फिरल्यासारखं होत होतं.
हां अच्छा.
मग लगेच त्यांना आम्ही ऑपरेशनची तारीख सुद्धा म्हणजे त्यांनी तुम्ही या आणि हे करू म्हणून सांगितलं.
बरं.
पण मेन म्हणजे ऑपरेशन मला मी आता दहा वर्ष ते ऑपरेशन टाळत होते.
हां
पण आता मला असं वाटलं की नाही, आता करणं गरजेचंच आहे.
करणं गरजेचं आहे.
कारण माझे डॉक्टर खूप झाले आहेत, होमिओपॅथिक वगैरे ते सगळे प्रकार झाले दिवस.
बरोबर.
आणि आमच्याकडे स्वामी आहेत, स्वामींची गादी आहे. माझ्या मुलाकडे स्वामी आलेले आहेत समोर, त्याच्यामुळे ते आम्ही सगळं संध्याकाळी जप वगैरे करतो ना. तर संध्याकाळी मी जप केला आणि जप करून उठल्यानंतर मी स्वामींना एकच प्रार्थना केली, कारण कसं आहे, त्या हॉस्पिटल ऑपरेशन एक तर प्रत्येकाचा नकार पण होता आणि थोडीशी मी कुठं मनाची तयारी केली तरी माझंही मन थोडंसं हे झालं होतं.
बरोबर.
तर मी असे उठले आणि स्वामींना सांगितलं, स्वामी आता ह्याच्यावर पर्याय तुम्ही मला तुम्हीच द्यायचा मला.
बरोबर.
आणि मी झोपले. मला पहाटे तीन वाजता स्वप्नामध्ये तुमचं सेंटर आलं.
अच्छा.
तीन वाजता स्वप्न पडलं आणि तुमच्याच सेंटरचं नाव आलं. मी उठले तर उठल्याबरोबर माझ्या डोक्यातले जे काही विचार होते ते सगळे गायब झाले आणि उठल्याबरोबर मी तुम्हाला सकाळी साडे नऊ वाजता तुम्हाला फोन लावला.
बरोबर.
घरातले तयार झाले, लगेच आलो.
आता किती टक्के आराम वाटतोय तुम्हाला?
आता मला आई- सांगतो ना मी ऐंशी टक्के वाटतं. मी आता याच्यावरती खाण्यापिण्याचं काही नसतं.
नाही, खाण्यापिण्याचं काय अडचण नाही.
नाही, आपण असं म्हणतो की हाडांची
नाही, त्याच्यात अ, कॅल्शियमची चीज झाली किंवा कॅल्शियम अ, हे झालं, तसं काही नसतं. तुमचे दोन मणक्यांमधली गादी सरकली होती, गादी बरोबर मणका पण सरकून जायला होता.
हा, मणका.
तो मणका सरकलेला मणका जागेवर आला, एकावर एक आल्यामुळे आता अडचण नाही राहिली आपल्याला.
त्यांनी-
आता तुमच्या मुवमेंटमध्ये सुद्धा लेवल आली असेल.
हो.
आता जे चालायला किंवा जो बॅलन्स जायला होता तो बॅलन्स आता धरत असेल.
हो, पण अं, मी काय म्हणते की त्यांनी त्या डॉक्टरांनी मला ते म्हणजे ऑपरेशनच्या आधीची जी औषधं दिलेली आहेत ना, मी आणलेली नाही.
नाही, आता तुमचं दुखतच नसल कदाचित आता तुमचं दुखतच नसल तर औषधं कशासाठी खायची तुम्हाला?
आणली नाहीये. हा. हं. हो, बरोबर आहे. आणि औषधं मी सगळे सगळे प्रकार झाले. मी अक्षरशः लिस्ट काढली तर वीस एक डॉक्टर होतील माझे. मला हे स्वामींनीच हे दिलं म्हटलं तरी शेवटचा संधी.
नाही, असंच आहे आपलं. ठीक आहे, ठीक आहे.
खरंच नाही, खरंच स्वामींनी दिलं.
पण खरंच धन्यवाद.